दर्पणकार आचार्य बाळशास्त्री गंगाधरशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज राजभवन इथं जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. यावेळी राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, राज्यपालांचे उपसचिव एस. राममूर्ती तसंच अधिकारी आणि कर्मचारी यांनी देखील पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. मंत्रालयातही बाळशास्त्री जांभेकर यांना आदरांजली वाहण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातल्या पोंभुर्ले या बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. पोंभुर्ले गावामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांचं उभारलं जाणारं स्मारक पत्रकारितेचं अभ्यास केंद्र ठरेल, असा विश्वास नितेश राणे यांनी यावेळी व्यक्त केला. पत्रकार आणि लोकप्रतिनिधी यांनी एकमेकाला पूरक आणि पोषक काम करायला हवं, यामुळे समाज घडवण्यामध्ये, राज्य घडवण्यामध्ये आणि धर्माला टिकवण्यामध्ये फार मोठी मदत होऊ शकते, असंही राणे यांनी म्हटलं आहे.